kolhapuraतून एक बातमी समोर येते. kolhapuraतल्या jaysingpur पोलीस ठाण्यासमोर तुफान हाणामारी झाली आहे. उदगाव येथील वाद पोलीस ठाण्यात पोहोचलाय. हाणामारीत महिलांचाही समावेश होता. एकमेकांना उचलून जमिनीवर आपटून तसंच लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. jaysingpur पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हाणामारी रोखली. हाणामारीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. तर kolhapurमधली आपण हाणामारीचे दृश्य पाहतोय. jaysingpur पोलीस ठाण्यासमोरच तुफान हाणामारी झाली. उदगाव येथील वाद शिगेला पोहोचला आणि पोलीस ठाण्यापर्यंत मारामारी गेली. मात्र नेमकं या हाणामारीचं कारण काय आहे ते अद्यापही कळू शकलेलं नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. तर शेखर, काय सांगाल की jaysingpur पोलीस ठाण्याबाहेरच एवढी हाणामारी झाली आहे, नेमकं कारण कळतंय का?
या संदर्भातलं कारण नेमकं अद्याप काही समजलेलं नाही आहे. मात्र आपण ही आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास झालेली हाणामारी पाहतोय. kolhapuraतलं jaysingpur पोलीस ठाणे आहे आणि अगदी त्याच्या दारातच ही हाणामारी झालेली आहे.
जी
पोलिसांनी खरं तर वेळीच यामध्ये हस्तक्षेप करत हाणामारी जी आहे ती रोखलेली आहे. मात्र हाणामारीमध्ये आपण पाहत असाल महिला तसेच पुरुषांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे.
जी
एकमेकांना खरं तर उचलून जमिनीवर आपटून तसंच लाथ्या बुक्क्यांनी ही सगळे मारहाण करताना यामध्ये दिसत आहेत. त्यामुळे निश्चितच एक गंभीर बाब आहे. अगदी पोलीस ठाण्यात समोर येऊन अशा पद्धतीनं मारहाण करतायत. हे नेमकं कारण काय आहे आणि हे नेमकं कोण होते त्यांचा शोध घेऊन आता पोलीस त्यांच्यावरती काय नेमकी कारवाई करतात हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. आदिती.
जी जी धन्यवाद शेखर दिलेल्या या माहितीबद्दल.